हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Figure. फिगरचा मराठीत अर्थ संख्या, किंमत, अंक, आकृती, चित्र, प्रतिमा, किमतीचा आकडा किंवा अंकगणित होत आहे. फिगरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a famous public figure. दुसरा वाक्य आहे, The math figure was hard to solve. तिसरा वाक्य आहे, That figure looks like a triangle. चौथा वाक्य आहे, I can't figure this puzzle out. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.